विद्यार्थ्यांना बालवयातच स्पर्धा परीक्षांची माहिती व्हावी यासाठी धुळे शहरात दोन हजार अकरापासून महाराष्ट्र टॅलेंट परीक्षा होत असून त्यातील केंद्रात व राज्यात आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ गानुश्री मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, प्रशांत वाघ, एकविरा देवी शैक्षणिक मंडळाचे गुलाब माळी, पत्रकार योगेंद्र जुनागडे, युवा सेनेचे हरीश माळी, कुणाल कानकाटे, एकविरा देवी शाळेचे मुख्याध्यापक निलेश साळुंके यांच्यासह अनेक विद्यार्थी व त्यांचे पालक या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी प्रशांत माळी, जिल्हा समन्वयक एम टी एस परीक्षा यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मनातील परीक्षाविषयीची बालवयापासून भीती जावी व पुढे त्यांनी स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करावा यासाठी एम टी एस परीक्षा घेतली जाते. या परीक्षेत धुळे शहरातून केंद्रात व राज्यात विविध विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवून आपले नाव पटकावले आहे. या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे.
मी प्रशांत माळी, जिल्हा समन्वयक एम टी एस परीक्षा. आज जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी एम टी एस परीक्षा झाली होती, त्या परीक्षेमध्ये गुणवत्तेमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. जवळजवळ या ठिकाणी ऐंशी ते नव्वद बक्षिसं आम्ही वाटप केली. या परीक्षेसाठी संपूर्ण जिल्ह्यातून दोन हजार विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आलेले आहेत. तसेच फक्त केंद्रातच नाही तर राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये देखील दोन विद्यार्थी, सातवीचे आणि एक सहावीची विद्यार्थिनी ही राज्यात दुसरी आणि राज्यात तिसरी अशा प्रकारे क्रमांकाने पास झालेली आहे. ही परीक्षा जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून आपण धुळ्यामध्ये सुरू केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा सुप्त गुणांना वाव मिळाला मिळायला हवा, बौद्धिक विकास साधावा म्हणून ही स्पर्धा परीक्षा शालेय जीवनापासून आपण सुरू केलेली आहे. इयत्ता दुसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत असतात आणि यामुळे काय होतं, या परीक्षेमुळे मुलांचा जी स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती परीक्षा असते आपली पाचवीसाठी आणि आठवीसाठी, तिची संपूर्ण तयारी आपण या परीक्षेच्या माध्यमातून करून घेत असतो आणि विद्यार्थी देखील त्या पद्धतीने या परीक्षांना सामोरे जातात आणि मग पुढील होणाऱ्या एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, नेट सेटच्या परीक्षा असतील किंवा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना शालेय जीवनापासून सुरुवात होते आणि पुढे त्यांच्या मनामध्ये जी भीती असते ती भीती राहत नाही आणि ते आपल्या जीवनामध्ये पुढे यशस्वी होतात. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम किंवा ही परीक्षा आम्ही धुळ्यामध्ये रवी किरण पाटकरे माझे मित्र आम्ही दोघं मिळून या ठिकाणी दरवर्षी परीक्षा घेत असतो आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.